ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव नवनीत राणा यांच्या जिव्हारी चांगलाच लागलाय. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी महायुतीतून फारकत घेत दिनेश बूब यांना अमरावतीतून उमेदवारी दिली. दिनेश बूब यांनी 76,000 मते घेतल्यानं नवनीत राणा यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. नवनीत राणा यांना 20,000च्या आसपास मतांनी बळवंत वानखेडे यांनी पराभूत केलं. ही सल अजूनही नवनीत राणा यांना सलतीये. यातच नवनीत राणा यांनी बच्चू कडू यांना सुपारी बहाद्दर, ढोंगी, नाटकबाज म्हणत त्यांच्यावर खरमरीत टीका केली आहे. अचलपूर विधानसभा मतदारसंघात जाऊन नवनीत राणा यांनी थेट बच्चू कडू यांच्यावर तिखट शब्दात हल्ला केलाय. त्यामुळे आगामी काळात नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू असा वाद विकोपाला जाण्याची दाट शक्यता आहे. नवनीत राणा दहीहंडीच्या कार्यक्रमात बोलत होत्या. नवनीत राणा म्हणाल्या, काही भाऊ पाडण्याची सुपारी घेतात. हे तोडपाणी बहात्तर, ब्लॅकमेलर, ढोंगी आणि नाटक करणारे तुम्हाला माहिती आहेत ना? माझा निवडणुकीत पराभव झाला नाही तर जिल्हा 10 वर्षांनी मागे गेलाय. यासाठी सुपारीबाजांनी सुपारी घेतली होती. या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज, टेक्स्टाईल पार्क मी आणलं. अचलपूर जिल्हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. निवडणुकीत पराभूत झाले आहे, श्वास अजूनही जिवंत आहे. शेवटच्या श्वासापर्यंत जिल्हा होण्यासाठी काम करत राहणार, असं राणा यांनी स्पष्ट केले. डोंगी नाटकी सुपारी बहादर 40 वर्षापासून अचलपूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. या सुपारी बहादरानं तुम्हाला रोजगार दिला का? त्यामुळे बहिणीच्या पराभवाचा तुम्ही हिशोब घेणार ना, असा सवाल नवनीत राणांनी तमाम अचलपूरकरांना केलाय. 20 वर्षात एकही उद्योग अचलपूर मतदारसंघात आला नाही. MIDCत एकही कंपनी नवी नाही. फिनले मिल हे मंत्री असताना बंद झाली. मिलही करू शकले नाहीत. हे गारुडी ढोंगी सुपारी बहादर सचिन तेंडुलकरच्या घरासमोर आंदोलन करतात, अशी टीका नवनीत राणांनी बच्चू कडूंवर केली. नेमक्या नवनीत राणा यांना बच्चू कडूंबद्दल आणि काय म्हणायचं आहे हे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. आणि हो, बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज.